नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्वतःला स्वतःची पाठ ठोकून आम्ही लढतोय, कारण की अनेक शूरवीरांचा इतिहास आपल्याला माहीत आहे की मुठभर मावळ्यांना घेऊन आणि थोड्या सैनिकांना घेऊन सुद्धा अनेक युद्ध आतापर्यंत जिंकलेले आहेत, बरोबर आहे. परंतु हार मानायची नसते, म्हणजे आपल्या रक्तातच हार नाही आहे. आपण मावळे आहोत, एवढे एवढे का पण आपण मावळे आहोत. तुम्हाला माहीत आहे की याच्या अगोदर अनेक आंदोलन आपण केलेले आहेत आणि हे मैदान आपल्या पाचवीलाच पुजलेलं आहे, ते सोडतच नाही आपल्याला मैदान. याच्या अगोदर पाठपुरावा सुद्धा भरपूर केलेले आहेत आणि म्हणून आणि आपले आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर आणि अनेक त्यांच्यासोबत काही आमदार यांनी सुद्धा काल त्यांची ठोस भूमिका घेऊन विधान भवनाच्या पायऱ्यावर बसलेत आणि आंदोलन केलं. मीडियावर सगळी बातमी पोहोचली. त्यानंतर आदरणीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब ज्यांनी आपला त्यांच्या कार्यकाळात जी आर काढलेला आहे, देव माणूस, त्यांनी सुद्धा त्यांची भेट घेतली. त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली आणि काल आपले शिक्षण मंत्री यांची पण भेट झाली. म्हणजे भेटीगुटीचं सत्र संपलं, सर्वांना विषय हा माहीत आहे. आणि चौदा ऑक्टोबरला जी आर काढून सुद्धा सात आठ महिने उलटून सुद्धा आपल्याला आपल्या पदरात निधीची तरतूद नाही आहे. आणि जसा तीन तारखेला तीन मार्चला ज्यावेळेस पुरवणी सादर झाल्या, असं वाटलं होतं की या जी आरनुसार आपल्याला निधी तरतूद होईल त्या जी आरमध्ये, त्या पुरवणीमध्ये, परंतु तसं झालं नाही. अक्षरशः हजारो शिक्षकांची घोर निराशा झाली. आणि असेच आपले एक बंधू या पुरवणीमध्ये आपली निधी मंजूर न झाल्यामुळे त्यांना हाय प्रेशर झालं आणि त्याच्यानंतर त्यांना डायरेक्ट अटॅकच झाला, म्हणजे एक ते मृत्युमुखी पडले. या अगोदरही असे प्रकरण घडलेले आहेत आणि अजूनही किती घडतील काही सांगता येत नाही या प्रेशरमुळे. म्हणून मग आता करायचं काय? मग आता त्यांनी नाही म्हटलं तर मग आता हातावर हातावर हात धरून बसायचं का? कारण की लढणे, संघर्ष करणे हे आपल्या रक्तातच आहे. मग हातावर हात धरून बसायचं का? नाहीच म्हणतात ते. आणि आतापर्यंत कोणती गोष्ट आपल्याला सहजासहजी दिलेली आहे? कोणती गोष्ट आतापर्यंत, कोणतं अनुदान, कोणता टप्पा आपल्याला आतापर्यंत सहज मिळालेला आहे? कोणताच मिळालेला नाही आहे. म्हणून जे काही मिळालं आपल्याला ते संघर्षातूनच मिळालेलं आहे आणि जे काही मिळणार आहे ते संघर्षातूनच मिळणार आहे. म्हणून हार मानायची नाही, लढेंगे जीतेंगे, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत. आणि आपण मावळे आहेत. म्हणून आपली एकच मागणी आहे की जर तुम्ही पुरवणीमध्ये आमची तरतूद करत नसाल तर तुम्हाला तो अधिकार आहे, तुम्ही आमचे पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि तुमच्याच काळातला हा निर्णय झालेला आहे. आणि त्या तरतूद न केल्यामुळे हजारो शिक्षकांची फसवणूक झालेली आहे. आणि आज तर आमच्या महिला भगिनींनी आज जागतिक महिला दिन अख्ख्या जगामध्ये साजरा होतोय, पण तरी सुद्धा आमच्या महिला भगिनींनी हा महिला दिन साजरा केला नाही. काय म्हणून साजरा करायचा? जर आत्मसन्मान, मान आणि जे आम्ही पगार ज्यासाठी आम्ही धावपळ करतो आणि आमच्या हक्काचा आम्हाला मिळत नसेल तर आम्ही काय आमचा मान सन्मान करायचा? समाजामध्येच मान सन्मान नाही आहे आम्हाला, आणि काय म्हणून साजरा करायचा? म्हणून त्यांचा आक्रोश आज आवरला नाही आणि म्हणून त्यांनी आज स्वतःच्याच तोंडाला काळं फासून घेतलेला आहे. एवढा आज महिला दिन असताना सुद्धा हे फार निषेधार्थ बाब आहे. म्हणून आपली अपेक्षा एवढीच आहे की येणाऱ्या बजेटमध्ये, दहा तारखेच्या बजेटमध्ये या सरकारने आपला टप्पा अनुदानाचा वाढीव टप्पा एक जून दोन हजार चोवीस पासूनच द्यावा, हीच कळकळीची विनंती आहे. आता अंत पाहू नका आणि येणाऱ्या बजेटमध्ये आमचा निधी उपलब्ध करून द्या. हजारो शिक्षकांचे आणि हजारो शिक्षकांच्या आई वडिलांचे तुम्हाला आशीर्वाद मिळतील. आज काही शिक्षक रिटायरमेंट झालेले आहेत, आज काही शिक्षक रिटायरमेंटच्या उंबरठ्यावर आहेत. आज महिला भगिनी त्या तुटपुंज्या पगारावर कसे दिवस काढतील? छोटे छोटे लेकरं आहेत. आज काही महिला भगिनींचे आणि काही पुरुषांचे लग्न झाले, काही कांचे लग्न होत नाहीत आणि असं असून सुद्धा आजही काही महिला भगिनींचे पोरं पोरी सुद्धा लग्नाला आलेले आहेत, तरी सुद्धा टप्पा टप्पाच अनुदान चालू आहे, तरी शंभर टक्क्यावर कोणीच नाही. तर एवढीच विनंती आहे की जो तुम्ही शासन निर्णय काढला तो तरी त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा आणि येणाऱ्या बजेटमध्ये आम्हाला हक्काचा पगार द्या. अनेक हजारो कुटुंबांचे तुम्हाला आशीर्वाद मिळतील आणि अपेक्षा करूया या सरकारकडून, या पालकांकडून अपेक्षा करूया की हे सरकार नक्कीच आपल्याला न्याय देईल या भूमिकेत आपण एक अपेक्षा करूया. अन्यथा खूप तळतळाट या शिक्षकांचा लागणार आहे, खूप तळतळाट, कारण की निर्णय काढून फसवणूक झालेली आहे. तरतूद करा आणि हजारो शिक्षक तुमच्या सोबत होते आणि अजूनही आहेत आणि पुढे राहतील. फक्त जी आरची अंमलबजावणी करून येणाऱ्या बजेटमध्ये आमचा निधी हक्काचा आम्हाला द्या आणि आम्ही तुमच्या सोबतच आहोत.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.